असं आहे की अजितदादांनी पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेच्या प्रचारामध्ये ते बोलले आणि त्यांचा बोलायचा उद्देश असा होता की ती देशातली सर्वात चांगली महानगरपालिका होती एवढ्या मोठ्या त्याच्यावर फंड ज्यावेळेस अजितदादा जवळ असताना सर्वात श्रीमंत महानगरपालिका होती आणि दहा वर्षाच्या कार्यकाळात ज्यावेळेस भाजपची महानगरपालिकेवर पिंपरी चिंचवडच्या सत्ता असताना ती पूर्ण नेस्तनाभूत झाली हा उद्देश त्यांचा बी म्हणजे त्या तिथल्या लोकल लोकांनी जे काही तिथं काम केलं त्यावर त्यांचा रोख होता परंतु त्याच्यातून भाजप म्हटल्यामुळं पूर्ण राज्यात त्याच्या प्रतिक्रिया उमटल्या आणि त्या त्यानंतर प्रदेश अध्यक्ष असो किंवा अजून जे काही भारतीय जनता पार्टीचे आहेत त्यांनी त्याच्यावर आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत पण ज्यांची लायकी नाही अशा त्या माजी खासदार नवनीत राणा अजितदादासोबत अजितदादावर आरोप करून आल्या अजितदादामुळं त्यांना खऱ्या अर्थानं लोकसभा पाहायला मिळाली अजितदादा नसते तर त्यांना लोकसभा सुद्धा पाहायला मिळाली नसती प्रत्येक वेळेस विश्वासघातकी राजकारण करणाऱ्या ह्या ज्या नवनीत राणा आहे यांनी आपली पात्रता पाहावी व पात्रतेनुसार बोलावं भाजपचे वरिष्ठ नेते आणि अजितदादा ते आपसात काय आहे ते पाहतील परंतु आपली लायकी नसताना अजितदादावर थुंकणं हे त्यांना शोभत नाही आणि त्यांना खऱ्या अर्थानं अजितदादांना मला जर रोखलं नसतं तर त्यावेळेस मी जर दोन महिने इथं लोकसभेच्या इलेक्शन मध्ये असतो तर त्या राज्य लोकसभा सुद्धा निवडून आल्या नसतं पुढच्या काळामध्ये त्या कशा कुठून निवडून येतात हे आम्ही चांगल्या पद्धतीनं पाहून घेऊ